Mahabaleshwar येथील त्रेपन्न बोटमन कम मजूर यांचे सुरू असलेले साखळी उपोषण स्थगित करण्यात आले असून मंत्री मकरंद पाटील व मंत्री शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन देत कामावर परत रुजू होण्याचे निर्देश देण्यात आल्यानंतर बोटमन कामगारांचे हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. परंतु हा लढा चालू ठेवणार असून दिलेली आश्वासने पूर्ण न झाल्यास अजून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेकडून दिलेला आहे. या आंदोलनास पाठिंबा देणाऱ्या सामाजिक संघटना, पत्रकार बांधव तसेच नागरिकांचे संघटनेच्या माध्यमातून आभार व्यक्त करण्यात आले आहेत.
गेल्या आठ दिवसापासून आपल्या mhahableshwarमध्ये चालू असलेल्या बोट बोटमनचा जो आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू आणि आपले राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांना सांगून आपल्या ह्यांना कसं या कामावर रुजू करून त्यांना कसं त्या कामात परमनंट करता येईल याविषयी आपण लक्ष घालून त्या मार्गासाठी आपण प्रयत्न करत राहू आणि ह्याचा फॉलोअप घेऊन आपण सगळ्यांनी त्यांचा त्यांच्यावर कसा अन्याय झाला, त्याचा त्यांना कसा न्याय देता येईल ते आपण त्यासाठी प्रयत्न करू व सर्व.
आमचे तीन आदर्श होते ज्यांच्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली. एक तर छत्रपती शिवाजी महाराज, दुसरे बाबासाहेब आंबेडकर आणि तिसरे doctor A P J Abdul Kalam. ह्यांच्या धोरणांवर हे आंदोलन आम्ही चालू केलं. त्यांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही हे आंदोलन सुरू ठेवलं. अगदी शांतीपूर्ण हे आंदोलन होतं. मला एवढंच सांगायचं आहे की संघटना काय असते ती mhahableshwarच्या जनतेला आता कळाली असेल. सगळे त्रेपन्न बोटमन एकत्र आले आणि त्यांनी दाखवून दिलं की एकटा माणूस काही करू शकत नाही, पण जेव्हा त्रेपन्न लोक एकत्र येतात तेव्हा ते काय करू शकतात. फार मला काय बोलायचं नाही, माननीय कुशलजी त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. लढा हा असाच सुरू राहणार जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. आणि आमदार साहेबांनी, पालकमंत्री साहेबांनी हे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे मुलांना कामाला जाऊन द्या, जे काय असेल ते फॉलोअप ते घेणार आहेत, आम्ही घेणार आहोत आणि इथले सगळे स्थानिक जे नेते आहेत ते घेणार आहेत. इथं पार्टी, कुठलीही राजकीय पार्टी किंवा काय असं मतभेद कुणामध्ये नाही आहेत. आणि हा हा लढा आम्ही सुरू ठेवू जेव्हापर्यंत आपल्या मागण्या जे पूर्ण होत नाहीत, एवढंच म्हणून मी थांबतो. धन्यवाद.
गेल्या सोमवारपासून चाललेला हा आमचा लढा, पहिले तीन दिवस आमरण उपोषण आणि त्यानंतर धरणे आंदोलन, हे त्रेपन्न बोटमन कामगार आणि आम्ही सगळे पदाधिकारी या ठिकाणी करत होतो. मागच्या दोन तीन दिवसामध्ये कलेक्टर साहेब, आपल्या राज्याचे मंत्री मकरंद आबा पाटील, आपले पालकमंत्री मंत्री साहेब सातारचे शंभूराज देसाई साहेब यांच्याशी मीटिंग झाल्यानंतर त्यांनी काही आम्हाला आश्वासन दिली आणि त्या आश्वासनाच्या नुसार त्यांनी सांगितलं की आपण येत्या सात दिवसामध्ये आपण एक मीटिंग करणार आहोत, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब आणि मंत्री महोदय, यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढायचा आहे, त्या हिशोबाने ती मीटिंग असेल. आणि त्यांनी आज आम्हाला असं सांगितले, दोन्ही मंत्र्यांनी सांगितले की तुम्ही कामावर जा आणि पुढचे काय प्रोसेस आहे ते आपण येत्या सात दिवसामध्ये करू. त्या ह्या आश्वासनावर आम्ही आज जे धरणे आंदोलन आहे ते ब इथेच बंद करतोय आणि इथून पुढचा जो लढा आहे तो आमचा शासकीय लढा फॉलोअप फॉलोअप जो आहे तो आमचा चालू राहील. यामध्ये सर्वच स्थानिक नेते मंडळी, स्थानिक आपले राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, डी पी आयचे कामगार आघाडीचे ऋषिकेश असू द्या आणि आमचे आमचा पक्ष बी जे पी, आम्ही सर्वच यामध्ये सर्व पक्षीय येऊन आम्ही ह्या प्रत्येकाने यामध्ये मदत केलेली आहे आणि प्रत्येकाचं मोलाचं योगदान यामध्ये आहे आणि हा आमचा लढा असाच चालू राहणार आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही आमचं जे धरणे आंदोलन आहे हे समाप्त करतोय आणि पुढचं जे काही शासकीय आमचं भांडण आहे किंवा लढा आहे तो चालू ठेवतोय. पण ह्याच्यामध्ये आम्हाला हे हेही सांगायचं आहे की येत्या आठवड्यामध्ये जर आम्हाला आमच्या आमच्यासारखं काही जर माहिती किंवा आमच्यासारखे जर निर्णय नाही झाले तर आम्ही एका आठवड्यानंतर परत तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही यामध्ये करणार आहोत, हेही आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. ओके. आणि आमचं हे धरणे आंदोलन आज आज तारीख बावीस तारीख आहे, बरोबर, बावीस तारीख बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही समाप्त करतोय आणि पुढच्या लढ्याला सुरुवात करतोय.
खडे देखील नको, आराम से.
mhahableshor नगरपालिकेने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हे बोट क्लब ताब्यात घेतलं आणि तेव्हापासून बोट क्लब नगरपालिका चालवते. सुरुवातीच्या काळामध्ये नगरपालिकेच्या असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत बोट क्लब चालवलं. नंतर महाराष्ट्र शासनाची मंजुरी घेऊन पस्तीस जागा म-, मंजुरी घेतली आणि त्याप्रमाणे बोट क्लब चालवत आलं. पण बोटी जर सत्तर सत्तर असताना जर कमी बोटमन होते तर ठेकेदारी स्वरूपात गावातीलच ज्यांना अनुभव आहे अशा मुलांना त्या ठिकाणी कामावर ठेवलं गेलं होतं. त्यांना काही ठराविक महिन्याला चार हजार साडेचार हजार असा त्यांना निधी म्हणजे, आ, पगार दिला जात होता आणि त्यात काम होत होतं.
परंतु मधल्या काळामध्ये त्यांना पगार बंद केला, ठेकेदारी बंद केली आणि त्यांच्याकडून काम करून घेतलं, हा त्यांच्यावर झालेला अन्याय आहे. तेव्हा यांनी केलेल्या कामाचा त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण एकत्र राहून, सर्व पक्षी एकत्र राहून, कुणी कशामध्ये दुजाभाव न मागता, मोठेपणा न करताना हा प्रश्न सोडवला पाहिजे, तो आपण सोडवूया. दुसरं, ह्या नगरपालिकेच्या जागा ज्या आता खाली आहेत, म्हणजे ज्याला म-, शासनाची मंजुरी नाही, त्या शासनाच्या मंजुरीसाठी प्रस्ताव जो शासनाकडे पाठवलेला आहे तो आपण आत्ता असणारे पालकमंत्री किंवा मंत्री महोदय यांच्या माध्यमातून जमलं तर मुख्यमंत्री फडणवीस साहेब, eknath shinde साहेब, अजितदादा पवार साहेब यांना भेटून आपण त्या जागेला मंजुरी घेऊ. डी एम एकडून मंजुरी मिळाल्यानंतर ह्याच मुलांना त्या जागेवर घेत घेतलं पाहिजे, यासाठी आपण आग्रह धरू आणि यांच्यावर होणारा जो अन्याय आहे तो सर्वांनी मिळून एकत्रितपणे मिटवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.